Dapoli नगरपंचायतीच्या 7 नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन केला आहे. ते कोणासोबत जाणार आहेत याविषयी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांच्याशी बोललो. त्यांचं म्हणणं होतं की
तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातूनच मला ही बातमी समजते, परंतु दापोलीचे उपनगराध्यक्ष आमचे मित्र सन्मान्य खालिदभाई रखांगे असतील, त्याचबरोबर जे आपण ज्या नगरसेवकांचा आपण उल्लेख करताय, ज्यांनी गट स्थापन केला आहे, ते आमचे सर्व महाविकास आघाडीचे पूर्वीचे आमचे सर्व नगरसेवक सहकारी, हे आमचे मित्रपरिवारात गेले अनेक वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो आहे. आपल्या माध्यमातून जी चर्चा येते त्या चर्चेच्या माध्यमातून मी त्यांच्याकडे चर्चा करीन आणि भविष्यात जर अशा माध्यमातून जर चांगली चर्चा होत असेल तर आमच्यासारख्या पक्ष आम्ही त्यांचं स्वागतच करू आणि त्यांना देखील आम्हाला अधिकृतरित्या आम्हाला त्यांच्याजवळ चर्चा करून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती देता येईल.
शिवसेना तालुका प्रमुखांना खरंच याविषयी काही माहिती नाहीये की ते माहिती लपवत आहेत, या प्रश्नावर त्यांचं उत्तर असं होतं.
नाही, 100% याच्यात लपवण्यासारखं काही नाही. दापोलीचे उपनगराध्यक्ष आमचे मित्र खालिदभाई रखांगे असतील आणि ते सर्व नगरसेवक अतिशय आमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, कारण महाविकास आघाडीमध्ये आम्ही दापोली नगरपंचायतमध्ये एकत्र चांगल्या रीतीने आम्ही काम केले, दापोलीची सेवा केली आणि अशा पद्धतीनं जर कुठचा निर्णय त्यांचा होणार असेल किंवा अशा पद्धतीनं ते जे कुठच्या भूमिकेत असतील तर मी शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून मी त्यांच्या संपर्कात जाईन आणि जे काही जो निर्णय असेल तो तुमच्यासमोर मांडायला मला काहीच हरकत नाही.
ते 7 नगरसेवक कुठल्या पक्षात जाणार याची चर्चा संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात आहे, पण तालुका प्रमुख असं म्हणत आहेत.
नाही, अशा चर्चा तुमच्या माध्यमातून मित्रवार परिवाराकडून आमच्या कानापर्यंत आल्यात, पण अधिकृतरित्या मी शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून माझ्याकडे असा कुठलाही प्रस्ताव अजूनपर्यंत आलेला नाही. आता जर तुम्ही ही बातमी देता ही आमच्यासाठी आनंददायी बातमी आहे. आम्ही संपर्कात जाऊ आणि आम्ही त्यांच्या संपर्कात गेल्यानंतर 100% याच्यातनं यशस्वी चर्चा होईल आणि येत्या काही दिवसामध्ये जर चांगली चर्चा झाली तर तुम्हाला आनंदाची बातमी आम्ही 100% देऊ.